कावड पालखी उत्सव दरम्यान गांधीग्राम येथील पूर्णा नदी पात्रात वाहून जाणाऱ्या शिवभक्तांचे प्राण वाचवणारा रोहन निलखनचा पोलीस अधीक्षकांनी केला सत्कार. दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी अकोला जिल्ह्यात कावड व पालखी उत्सवाचे आयोजन केले होते. मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावण्यात आला होता. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विशेष काळजी घेण्यात आली होती. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त गांधीग्राम ते अकोला लावण्यात आला होता. पावसाचे प्रमाण जास्त असल्याने पूर्णा नदीला पूर आला होता. त्यामुळे श्री संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक पिंजर यांना बोलावण्यात आले होते. दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी रात्री गांधीग्राम येथे कावड पालखी उत्सवादरम्यान गांधीग्राम येथे कावडधारी शिवभक्तांच्या संरक्षणासाठी श्री संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक पूर्णा नदीपात्रात सेवा देत असताना एक शिवभक्त रात्री 12:30 वाजताच्या दरम्यान चुकून बोट.